साहू एकल महिला समिती महाराष्ट्र राज्याचे निमंत्रक माननीय श्री हेरंब कुलकर्णी यांनी धुळे जिल्ह्यात एकल महिलांसाठी सक्षमीकरणासाठी महत्त्वपूर्ण पुढाकार घेतला. एकल महिलांचे सर्वेक्षण करून त्यांना बालसंगोपन उमेद तसेच इतर शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, महिला व बालकल्याण विभाग आणि शिक्षणाधिकारी यांच्यासोबत सविस्तर चर्चा करण्यात आली. महाराष्ट्रात विधवा, परित्यक्ता व घटस्फोटित महिलांची संख्या 80 लाखांपेक्षा अधिक असून त्यांच्या समस्या अत्यंत गंभीर आहेत. विविध विभागांच्या योजना एकत्रितपणे राबविल्यास या महिलांचे अनेक प्रश्न सुटू शकतात, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. या अनुषंगाने ग्रामीण व शहरी भागातील महिलांचे सर्वेक्षण करून ठोस कृती कार्यक्रम राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यावेळी धुळे जिल्हा समन्वयक ईश्वर पाटील, तालुका समन्वयक पियुष शिंदे, दत्तू पाटील, भारती ऐरे, योगिता येवले, धनश्री भावसार, सुनीता देसले व अन्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
साऊ एकल महिला समिती ही समिती राज्याच्या 70 तालुक्यामध्ये एकल महिलांच्या पुनर्वसनासाठी काम करते. महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये एकल महिलांचं सर्वेक्षण सध्या सुरू आहे. तर धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा या एकल महिलांचं सर्वेक्षण व्हावं आणि या महिलांसाठी काही कल्याणकारी योजना शासनानं राबवाव्यात, यासाठी आज आम्ही या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी आणि या जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी CEO या दोघांची भेट घेतली आणि दोघांनाही एकल महिलांच्या पुनर्वसनासाठी सर्वेक्षण करून यांच्यासाठी काही कल्याणकारी योजना राबवाव्यात, हे वेगवेगळी कागदपत्र उपलब्ध करून देणं असेल, मुलांना बालसंगोपन योजना असेल, या महिलांना संजय गांधी निराधारचं पेन्शन मिळवणं असेल किंवा या महिलांच्या प्रॉपर्टी राईटच्या वारसा नोंदणीचा मुद्दा असेल किंवा या महिलांना उमेद आणि मावेंच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून देणं असेल, तर या सगळ्या योजनांचं एकत्रीकरण करावं आणि या महिलांच्या पुनर्वसनाचं काम करावं म्हणून आमच्या काही एकल भगिनी आज आमच्यासोबत आलेल्या आहेत. आणि या जिल्ह्याचे आमचे जे समर्थक आहेत, आमचे जे या जिल्ह्याचे समन्वयक आहेत ईश्वर पाटील, तर हे पण या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांची भेट घेऊन त्यांना विनंती केली.